स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
तुम्ही
मी तिकडे बाहेर बसलो होतो.
तुम्हाला कसं कळलं मग?
आवाज आला ना.
आवाज आला, मोठ्यानं आवाज आला.
मग आम्ही आलो पळत.
तुम्ही कुठं राहता?
इकडे वरती.
आवाज आल्यानंतर आले.
हा.
हा.
हा, ते मोठ्यानं वाजलं ना.
मोठ्या आवाज ना.
पत्र्याचा आवाज आला मोठ्यानं, मग आम्ही पळत आलो.
इथं पाहिलं तेव्हा कशी परिस्थिती होती?
ते सगळं पडलं होतं.
सगळं.
ते पोर पत्र्याखाली पडली होती.
ती बारकी पोरगी
हा.
हा.
आणि
आणि ती अं, आई होती, ते लहान मुलगा नाही ती.
तिचे तिचं पाय त्या पलंगाखाली दडपला होता.
दडपलं होते.
मग तिला निघता नाही आलं आणि पोरीला पण नव्हतं निघता येत. मग पोर आली, मग त्याने पत्रा उचलला, मग काढलं तिला.
आता इथं भेटायला तुम्हाला कोण आलं होतं का नंतर?
भेटायला
आले होते ना.
हा ते सर.
आले होते ना रमेश येवले आणि ते.
त्यांनी काय मदत केली?
त्यांनी मदत केली, पन्नास हजार रुपये दिले. परत आपलं धामणीतून ग्रामपंचायतमधून दहा हजार रुपये दिले करंजखोले, रवींद्र करंजखोले नाही सरपंचांनी आणि पोंदवाडीचे सरपंच त्यांनी ते लोखंडी आणि
हां. हां.
लोक पत्र बित्र आणले.
ते पत्रे दिले आणून शेड बांधण्यासाठी, तात्पुरते राहण्यासाठी.
तर ते पत्रे बांधून इथंच बांधायचे का?
आता इथंच खाली सपाटीमध्ये सपाटीमध्ये बांधावं लागतं.
तर घराला किती खर्च आला होता तुमच्या?
तर
घराला
साडेतीन लाख रुपये.
साडेतीन लाख रुपये.
ही घटना झाली त्यावेळेस काय मोठा आवाज झाला होता का किंवा असं काही इथे म- कळालं आम्हाला ब- चर्चा केल्यानंतर का मग आवाज झाला होता काय, कसं काय झालं होतं?
हा.
आवाज मोठा झाला होता.
हा, आवाज मोठा झाला.
पत्र्याचा लय मोठा आवाज आलता ना.
मग अं, पहिलं कोण आलं या ठिकाणी?
सगळी झाली तिने सगळ्यांना.
सगळे धावून आले वरून.
आवाज आवाज दिले आवाज दिले गेले किंवा ती महिला मगाशी बोलली की आमच्याशी अ, चर्चा केली त्यांनी, ते ते- ते- त्यामध्ये म्हटले आहेत की अ, इथे असं अ, पडल्यानंतरून आम्ही अ, वरती मुलांना पा पाहण्यासाठी इथे मदत करण्यासाठी अ, मुलं गोळा करत होते.
हा. हा. हा.
मग काय सांगाल तुम्ही याच्यावर, म्हणजे कसं काय गोळा झाले, काय आले?
बाया इथं पाण्याला येत होत्या ना, त्यांनी मग
हा.
बायाने बघितलं, त्यांनी सांगितलं वरती.
सांगितलं.
हा, धावपळ केली तो.
हं.
आणि ती वरती येऊन सांगितलं तुम्हाला?
हा.
हा.
तुम्ही वरती बसलेले होते का?
हा.
हा, रेंज मध्ये होता ना.
रेंज मध्ये वरती बसले होते.
हम्म.
हा.
इथे रेंज नसते का?
नाही.
इथं
अरे नाही.
रेंज नाही.
नाही रेंज.
इथे रेंज नाहीये. मग तुम्ही वरती डोंगरावरती ते रेंज आहे तिथे बसले होते.
हा.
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 आणि त्या तिथे सांगायला आले होते का?
हा.
हा. आता पाणी इथूनच घेऊन जातात ना वरती तिकडे.
त्यांनी काय सांगितलं?
मग त्यांनी आता जाताना सांगितले ते घर पडलं म्हणून असं असं झालंय, पळत आलो तिकडून.
हा.
आता आई वडील कुठे आहेत?
आई वडील इकडे आले.
इथं जे समाज मंदिरात.
नाही, समाज मंदिरात नव्हते ना?
ती बाजरी काढाय.
नाही माहिती आता बाजरी काढाय गेलं.
बाजरी काढाय घेतली होती, ती काढाय गेले.
आणि मग अ, प्रशासनाच्या माध्यमातून अ, काही मदत झालेली आहे का तुम्हाला? प्रशासनाने काय मदत केलेली आहे का?
की धान्य कपडे दिले आणि चटई आणि ते ब्लँकेट आहे.
प्रशासनाने काही ध- धान्य दिलं पाहिजे, धान्य ते, तांदूळ आणि ते कपडे, भांडे बिंडे दिले ते.
ही जी मदत झालेली आहे ही पुरेशी आहे का तुम्हाला? आता जी मदत झाली ही पुरेशी आहे असं वाटतंय का? काय सांगाल?
नाही वाटत, पुरेशी नाही वाटत.
आणि मग आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही काय संदेश द्याल प्रशासनाला, काय सांगाल?
थोडी मदत मिळाली पाहिजे प्रशासन.
आरती रवींद्र कडाळे. ते घर दडपलं. ते माहीत नाही झालं, घरामध्ये होतं.
तुम्ही कुठे होते त्या त्या टाइमला कुठे होते तुम्ही? हा, काय घटना झाली?
ते पोरीला कपडे घाल ते पोरीला कपडे घालत होतं, ते माहीत नाही झालं, पडलेलं तसं दडपलं.
काय घटना झाली? हा, आपलं खाली मदतीला कोण आलं?
हा. ती पोर आली होती.
पोरं आली होती, मग त्यांनी बाहेर काढलं.
हा, वाचवलं.
ओके. तर आता सध्या राहण्याची स्थिती काय तुमची? कुठे राहते सध्या मग? आता तुमचं घर
इथं समाज मंदिरमध्ये.
समाज मंदिरमध्ये राहता. ही राहण्याची सोय झालेली आहे सध्या.
हा.
आता इथं मदत कोणा कोणाची कशी कशी पोहोचली?
मदत आता सध्या अ, रवींद्र करंजखेले यांच्या थ्रू थ्रू किराणा थोडाफार वाटप झालेला होता आणि त्यांच्या थ्रू <coughs> जी काय मदत करता आली त्यांनी सामाजिकदृष्ट्या लवकर केली आणि पाहणी करताना त्यांनी अ, म्हणजे लवकर पाहणी करून गेले बुवा ते. आणि मदत आपले अनिल वाळून झाले, त्यांनी सोळा अ, दहा पत्रे सोळा अँगल दिलेले आहेत आणि संकेत वायकर यांनी किराणा थोडाफार दिलता. अ, त्याच्यानंतर आपले <coughs> अ, किरण किरण भाऊ यांनी काल किट वाटप केलेलं आहे, भांडी वगैरे दिली.
किराणा आर्थिक स्वरूपात कोणी काही
हा किराणे. आर्थ आर्थिक स्वरूपात यांनी रमेश येवले यांनी पन्नास हजार रुपये दिलेत.
पोचले तुम्हाला?
हा, पोहोचले.
अजून कोणी कोणी?
अजून अ, आपले बेंडे कारखान्याचे चेअरमन त्यांनी दहा हजार रुपये दिले ते.
ते पोचले तुम्हाला?
हा, पोहोचले.
आता अजून काही अ, इथं अपेक्षा आहे तुम्हाला मदतीची? याच्यात काम अ, पूर्ण होईल वाटते?
अ, नाही, याच्यात तर पूर्ण नाही व्हायचं. विटा वगैरे नु- नुकसान झालेलं आहे थोडंफार, सिमेंट वगैरे. तर अ, आर्थिक अजून कोणी मदत करत असेल तर चांगल्या.
चांगलं राहील.
काय झालं होतं दीदी? पत्रा पडला? कुठं लागलं बघू तुला? लागलं कुठं कुठं? वरती अजून? पायाला पण लागलं का तुझ्या? वरतून पत्रा आला होता खाली? कसा वरतून? तू पत्र्या खाली बसली होती का कशी काय? कुठे होती तू? कुठं बसली होती तू? पत्र्या खाली होती तू? खाली बसली होती? हां, खाली दडपली होती. मग क को कोणी आले सोडवाय? कोण आलं होतं का? काढायला आलं होते तिथून तुम्हाला? कोण आलं होतं? हां.